नवीन वर्षात PM किसान योजनेत नवीन नियम लागू काय आहेत, हे नियम या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनाचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. PM किसान योजनेत नववर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे जानेवारीपासून नवीन नियम लागू होणार आहेत. नवीन नियम असा आहे की जर तुम्ही शेती करत असला आणि जमीन तुमच्या नावावर नसून ती तुमच्या आजोबा किंवा पंजोबाच्या नावावर असेल किंवा इतर कोणाच्या नावावर असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही आणि हा नियम जानेवारीपासूनच लागू होणार आहे. यामागचं कारण असं की बिहारमध्ये जवळपास 30 ते 40% शेतकरी आहेत, त्यांच्या जमिनी त्याच्या पूर्वजांच्या नावावर आहेत. त्यामुळे अनेक शेतकरी अडचणीत येण्याची शक्यता आहे. नवीन नियमामुळे हे शेतकरी योजनेपासून वंचित राहणार असल्याची माहिती समोर येत आहे. ही समस्या लक्षात घेऊन सरकारने काही जिल्ह्यामध्ये पथदर्शी प्रकल्प सुरू केला आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांची नवीन नोंदणी करण्यात येत आहे. हा प्रकल्प गया, पूर्विया, भगलपूर, पूर्व चंपारण आणि सारण जिल्ह्यातील 10 गावामध्ये सुरू आहे. या गावामध्ये शेतकऱ्यांची निवड केली जात आहे. या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळावा यासाठी त्यांनी नवीन नोंदणी करण्यात येत आहे. तर तुमच्या आजोबाच्या, पंजोबाच्या, आणखी तुमच्या खानदानामधील कोणाच्याही नावावर जमीन असेल आणि त्या योजनेचा तुम्ही लाभ घेत असेल तर आता तुमची ही योजना बंद होणार आहे.